26/11च्या दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड तहव्वूर राणाला अखेर भारतात आणलंय. गेल्या 16 वर्षापासून भारताने या मास्टरमाइंड गुन्हेगाराला अमेरिकेतून आणण्यासाठी प्रयत्न केले आणि आता भारताला यात मोठं यश आलंय. ही घटना भारतासाठी अभिमानाची तर आहेच, तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली भारत सरकारचं देखील तितकंच मोठं यश आहे असं म्हणायलाही वावगं ठरणार नाही. चला, या घटनेचा अर्थ काय आणि तहव्वूर राणा कोण आहे हे समजून घेऊया. नमस्कार, मी स्वामिनी तुमचं स्वागत करते Mic Testing मराठीमध्ये. mumbai मध्ये 26 नोव्हेंबर 2008 रोजी पाकिस्तानातून आलेल्या 10 दहशतवाद्यांनी अंधाधुंद गोळीबार केला आणि बॉम्बस्फोटही केले. या क्रूर हल्ल्यात 166 लोकांचा मृत्यू झाला तर 300हून अधिक लोक जखमी झाले. दहशतवाद्यांनी मशीन गन्स आणि ग्रेनेड्सचा वापर करून निष्पाप लोकांना निर्दयीपणे ठार मारलं. काहींना गोळ्या घातल्या तर काहींना जिवंत जाळलं गेलं. ताज हॉटेलमध्ये आग लागली होती, लोक ओरडत होते, रक्ताचे थारोळे उडले होते आणि सगळीकडे भीतीचं वातावरण होतं. हा हल्ला तब्बल 60 तास चालला आणि या भयानक दृश्याने संपूर्ण देश हादरून गेला होता. अजमल कसाब हा एकमेव दहशतवादी जिवंत पकडला गेला होता, ज्याने या क्रूर हत्याची कबुली दिली, पण बाकी दहशतवादी मात्र पकडले गेले नव्हते. आणि याच भयान हल्ल्याचा मास्टर माइंड तहव्वूर राणाला आता भारतात आणलंय. कोण आहे हा तहव्वूर राणा, आज जाणून घेऊया. तहव्वूर हुसेन राणा हा मूळचा पाकिस्तानचा आहे आणि कॅनडाचा नागरिक आहे. तो 26 नोव्हेंबर 2008 रोजी mumbai वर झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा एक मुख्य सूत्रधार होता. आपल्याला माहित आहेच, या हल्ल्यात 166 लोकांचा मृत्यू झाला. राणाने आपला मित्र डेव्हिड हेडलीला mumbai त हल्ल्याची तयारी करण्यासाठी मदत केली होती. हेडलीने हल्ल्यासाठी ठिकाण शोधलं तर राणाने त्याला पासपोर्ट आणि इतर गोष्टी पुरवल्या. 2009 मध्ये अमेरिकेत त्याला अटक झाली, पण त्याला भारतात आणण्यासाठी बरीच वर्ष लागली. आता तो भारतात आलाय आणि त्याच्यावर खटला चालणार आहे. तहव्वूर राणाला भारतात आणणं हे दाखवतं की आताच्या भारताची जागतिक पातळीवरची ताकद वाढलीय. अमेरिकेसारख्या मोठ्या देशाशी सातत्याने बोलून आणि दबाव टाकून हे यश मिळालंय. अर्थात डेव्हिड हेडलीला अजूनही अमेरिका भारताला द्यायला तयार नाहीये, पण राणाचं प्रत्यर्पण हे सुद्धा मोठं पाऊल आहे. यावरून हे स्पष्ट होतं की भारताला आता जगात मान मिळत आहे आणि मोदी सरकार आपली भूमिका ठामपणे मांडत आहे. 16 वर्षांच्या प्रतीक्षेनंतरही भारताने हार मानली नाही. राणाला भारतात आणून एक संदेश दिलाय, दहशतवाद्यांना कुठेही लपता येणार नाही. हा हल्ला पाकिस्तानातून लष्कर ए तोयबा आणि ISI ने घडवला होता, हे आता पुन्हा एकदा अधोरेखित झालंय. काहींनी ISIS ची साजिश म्हणून या हल्ल्याला दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला, पण ती केवळ राजकीय खेळी होती, हेही आता उघड झालंय. यामुळे भारताला काय फायदा होणार याचा विचार केला तर आपल्याला कळेल, राणाला भारतात आणल्याने अनेक फायदे आहेत. पहिला म्हणजे त्याच्याकडून 26/11च्या हल्ल्याच्या मागची सगळी माहिती मिळू शकते. ISI आणि लष्कर ए तोयबाची भूमिका तसंच भारतातल्या काही संशयितांची माहितीही समोर येऊ शकते. दुसरं म्हणजे हल्ल्यातील बळींच्या कुटुंबांना थोडं का होईना पण न्याय मिळाल्यासारखं वाटेल. आणि तिसरं, राजकीयदृष्ट्या हे भाजप सरकारचं यश आहे. UPA सरकारच्या काळात राणा 2009 मध्ये अटक झाला होता.
पण त्याला भारतात आणण्यात काहीच प्रगती झाली नव्हती. आता मोदी शहा यांनी हे करून दाखवलं. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी गृहमंत्री सुशील कुमार शिंदे यांनीही या घटनेचं स्वागत केलं आहे. 10 एप्रिल 2025 रोजी अहमदाबादमध्ये ते म्हणाले, ही चांगली गोष्ट आहे. मी गृहमंत्री असताना अजमल कसाबला फाशी दिली होती आणि आता तहव्वूर राणाला परत आणलं गेलं आहे. ही सकारात्मक बाब आहे. आता त्यांनीही मोदी सरकारच्या या कामाचं कौतुक केले, जे दाखवतं की ही केवळ राजकारणाची बाब नाही, तर देशाच्या न्यायाची गोष्ट आहे. तहव्वूर राणाचं भारतात आगमन हे फक्त एका व्यक्तीला पकडणं नाही, तर दहशतवादाविरुद्ध भारताच्या लढ्याचं प्रतीक आहे. मोदी शहा यांच्या जोडीने हे यश मिळवलंय आणि आता प्रश्न आहे, राणाकडून काय काय उघड होणार, हे येणारा काळच सांगेल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की सबस्क्राईब करा.